महाविकास आघाडीला खूप मोठं यश मिळालेलं आहे खरं म्हणजे जनतेनं ज्या देशाच्या पातळीवरच जे राजकारण आहे त्याच्या विरुद्ध सुद्धा सुद्धा आपलं मत आहे जसं सरकार आलं हे नवीन सरकार आणण्याचा प्रयत्न केला आणि चुकीच्या पत्तीनं काही पायंडे पाडण्याचा प्रयत्न केला त्याला सुद्धा जनतेचा विरोध होता हे सिद्ध झालेलं आहे आणि त्याचा सगळ्याचा परिपाक महाविकास आघाडीच्या पाठीशी जनता भक्कम उभी राहिली निर्णय जनतेने दिलेला दिसतोय शिर्डीचा विजय आमचा भाऊसाहेबचावर एक कार्यकर्ता म्हणून लोकांमध्ये राहणारा कार्यकर्ता होता जरी खासदार नव्हते तरी संपर्क त्यांनी तुटू दिला नाही आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप चांगलं काम हे या मतदारसंघामध्ये केलं आणि त्याचा तो विजय त्यांचा आहे सगळ्यांनी केलं महाविकास आघाडी म्हणून दक्षिण नगर जो आहे तो जास्त अटीतटीचा आपल्याला वाटतो परंतु लंकेंचं नेतृत्व पुढं कसं आलं याचा विचार केला पाहिजे लंके स्वतः कार्यकर्ता म्हणून कोरोनाच्या काळात केलेलं काम हे तर आहेच आहे परंतु ज्या पद्धतीनं समजू शकतो मी की सुजय विखे हे तरुण खासदार होते काही चुकलं असेल तर ते समजू शकतो आपण परंतु त्यापेक्षा सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील हे ज्या वेळेस मंत्री झाले आणि मंत्री झाल्यानंतर त्यांचं वागणं होतं ते दहशतीचं होतं लोकांना त्रासदायक असं होतं प्रशासनाचा अत्यंत गैरवापर ते करत होते आणि त्याच्यातूनच जो पारनेर तालुक्यामध्ये त्रास होत होता त्याच्यातून लंकेंचं नेतृत्व पुढे आलं ते सर्व तालुक्यांमध्ये माहिती झाले ते फिरले त्यामध्ये आणि त्यांच्या या दहशतीच्या वातावरणामधून चुकीच्या पद्धतीने प्रशासन चालवण्याच्या पद्धतीमुळं सरकार म्हणून दहशत निर्माण करायला गेले ते पण तो पर्यायानं एक नेतृत्व पुढे आलं आणि पराभवाला सामोरं जावं लागलं त्यांना ही वस्तुस्थिती आहे हो आहेच आहे आए, काँग्रेस हे काँग्रेस हा विचार जो आहे तो तो विचार हा कायम टिकणारा विचार आहे शाश्वत विचार आहे त्याला ताकद देणं हे सगळ्या जनतेच काम आहे आणि आम्ही सुद्धा त्या दृष्टीनं काम केलं पाहिजे आम्ही जर काम करू शकलो चांगल्या पद्धतीनं कॉंग्रॅच्युलेशन वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणार मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑबस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या नंतर नॉर्मल डिलिव्हरी ची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा